पाचोरा तालुका परिसरात वैशालीताई सूर्यवंशी यांच्याकडून आपत्तीग्रस्तांना शिधा वाटप. पाचोरा तालुक्यातील शिंदाड, सदगाव डोंगरी, गव्हले, पिंपरी, सार्वे, वानेगाव, निंभोरी या गावांत अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकरी व ग्रामस्थांवर संकट कोसळले. निसर्गाच्या रौद्ररूपाने गुरेढोरे मृत्युमुखी पडली, वाहून गेली, घरकुलं उद्ध्वस्त झाली. शेतकऱ्यांच्या डोळ्यांत अश्रुधारा दाटल्या, तर चेहऱ्यावर हताशपणाची सावली पसरली. अशा प्रसंगी भाजप नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांनी आपत्तीग्रस्त गावांना भेट दिली. केवळ पाहणीवर न थांबता गावोगावी पोहोचत त्यांनी थेट शेतकरी व कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंचा शिधा वाटला. गहू, तूर डाळ, साखर, तेल, मीठ, मसाले अशा दैनंदिन गरजेच्या वस्तूंचा समावेश असलेला हा शिधा ग्रामस्थांना वितरित केला. त्यांच्या या उपक्रमामुळे गावोगावी भावनिक वातावरण निर्माण झाले. महिलांच्या डोळ्यांत कृतज्ञतेचे अश्रू चमकले. या प्रसंगी मधुभाऊ काटे, सुभाष पाटील, शोभाताई तेली, गोविंद शेलार, प्रदीप बोरसे, संदीप जैन, बन्सीलाल पाटील, प्रदीप पाटील, नंदू सोमवंशी, योगेश पाटील, नरेंद्र पाटील, सिकंदर तडवी, उषाबाई पाटील, शकिलाबाई तडवी, किरण पाटील, जितू पाटील, दीपक पाटील, पवन चौधरी, समाधान पाटील, पंकज पाटील, अजित तडवी, शांतीलाल तेली, बंटी मदाडे, समाधान टाबरे, अविनाश आघाडे तसेच ग्रामस्थ, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Pachora.